सर्वप्रथम सर्वांचं आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे की जे की WhatsAppचे जे की सेटिंग्स आहेत नवीन अपडेट आल्यापासून ते काय सेटिंग्स आहेत त्या तुम्हाला सांगणार. बऱ्याचशा जणांना सेटिंग्स माहीत नसतात आणि तुम्हाला एक्सप्लेनसुद्धा मी करणार की ही WhatsAppची सेटिंग केल्यानंतर काय होते, हे WhatsAppचं सेटिंग केल्यानंतर काय होते, अशा पद्धतीतून तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की तुम्हाला सांगतो आता WhatsApp जी की अपडेट आल्यानुसार बऱ्याचशा जणांना सेटिंग्स माहीत नाहीत, WhatsAppमध्ये काय केलं पाहिजे ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त कमेंट्स करा जे की तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण लगेच स्टार्ट करू. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो मी दोन पार्ट करणार, पार्ट 1 पार्ट 2, कारण की एका पार्टमध्ये जर सगळे सेटिंग्स कव्हर करायचे म्हटले तर व्हिडिओ जास्त मोठा होईल. सगळ्यात पहिले तर प्ले स्टोअरवरून जे काही WhatsApp तुमचं असेल ते अपडेट करून घ्या. ऑलरेडी मी अपडेट केलेलं आहे. अपडेट केल्यानंतर त्यानंतर WhatsApp आहे ते ओपन करून घ्या. जसं की माझं दुसरं जे अकाउंट आहे ते मी इथून ओपन करून घेतो. ओके, जे की दुसरं अकाउंट आहे ते मी इथून ओपन केलं आहे. तर तुम्हाला काय करायचं, सगळ्यात पहिले जे सेटिंग करण्यासाठी थ्री लाईन्सवर क्लिक करायचं आहे आणि थ्री लाईन्सवर क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिले तर न्यू ब्रॉडकास्ट हा तुम्हाला ऑप्शन दिसत असेल तर तो ऑप्शन कशासाठी आहे सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो. जसं की समजा एक फोटो तुम्हाला 3 ते 4 जणांनी पाठवायचा आहे, मग तुम्हाला काय करावं लागतं, प्रत्येकाच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला असा सेंड करावा लागतो. तर त्यासाठी तुम्हाला सांगतो हा आपल्याला जे की ऑप्शन दिला न्यू ब्रॉडकास्ट, ह्याच्यावर काय होणार आहे, जसं की समजा हा मी डिलीट करतो, हा ऑलरेडी क्रिएट केला होता, डिलीट केला आहे. त्यानंतर हे थ्री लाईन्सवर क्लिक करा, न्यू ब्रॉडकास्टवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर इथून तुम्हाला काय करायचं आहे, जो की सगळ्यात पहिले तर माझा एक नंबर असेल तो इथून अशा पद्धतीतून नंबर एक सिलेक्ट करून घ्या. जसं की एक नंबर सिलेक्ट केला आहे आणि दुसरा एक मी नंबर सिलेक्ट करतो, जसं की माझाच नंबर इथून मी अशा पद्धतीतून सिलेक्ट करून घेतो. ओके, हा एक सिलेक्ट केला. त्यानंतर तुम्हाला हे डन करून घ्यायचं. अशा पद्धतीतून तुम्ही जेवढे जणांनी तुम्हाला पाठवायचं आहे त्या सगळ्यांनी तुम्ही असे ॲड करून घ्या. जसे की दोनच मी ॲड केले आहेत, एक तुम्ही ॲड करू शकता नाही, 2 3 4 5 असे ॲड करून घ्या. आणि तुम्ही डायरेक्ट असे तुम्हाला जितक्याच फोटो जर सेंड करायचं असेल, एकाच टायमाला सगळ्यांनी फोटो सेंड करायचा असेल तर अशा पद्धतीने न्यू ब्रॉडकास्टमध्ये जाऊन असे तुम्ही सगळ्यात पहिले तर ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे मेसेजमधून तुम्हाला इथून जसे की समजा आता आपल्याला एक फोटो, हा फोटो आपल्याला सेंड करायचा आहे, अशा पद्धतीने आपण हा फोटो आहे तो डायरेक्ट आपण सेंड केला, जे की माझ्या दुसऱ्या अकाउंटवर गेला आहे, बघू शकता मला मेसेज आला आहे आणि दुसरीकडे पण तो गेला आहे माझ्यासुद्धा अकाउंटमध्ये, दोन्हीकडे सुद्धा हा फोटो एकाच चॅटमधून दोन्हीकडे फोटो आपला सेंड झाला. जसं की तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवतो. स्विच मी अकाउंट करतो, स्विच अकाउंट केल्यानंतर इथे बघू शकता जे की माझं ह्याच्यावर एक आला आहे, बघू शकता हा इथे आला आहे. अशा पद्धतीतून तुम्ही जे की एकाच टायमाला तुम्ही जर तुम्हाला 10-15 जर जणांनी फोटो पाठवायचा असेल तर इझिली तुम्ही फोटो पाठवू. जसं की माझ्या ह्या अकाउंटवर सुद्धा फोटो आला आहे, बघू शकता ह्या दोन्ही अकाउंटवर माझा फोटो इझिली आला आहे. हे पहिले सेटिंग समजलं असेल. दुसरं एक सेटिंग तुम्हाला सांगतो, लिंक डिव्हाइस म्हणजे काय बऱ्याचशा जणांना माहिती असेल, ह्याच्यावर क्लिक करून घ्या.
तर सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, लिंक डिव्हाइसमध्ये तुम्हाला इथे काय दोन पर्याय येतात. एक तर तुमचं WhatsApp तुम्हाला जर हॅक झालेलं असेल तर इथे तुम्हाला डाऊन जातं, क्रोम म्हणा किंवा कुठं लॉगिन असेल तर तुम्हाला कळेल, तिथून तुम्ही लॉग आउट करू शकता. ते काय मी व्हिडिओ केला तुम्ही बघितलं नसेल तर जाऊन आपल्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. तर इथे काय समजा तुमचं WhatsApp तुम्हाला जर PCमध्ये किंवा कॅम्प्युटरमध्ये जर जसं की समजा लॅपटॉपमध्ये जर खोलायचं असेल तर इथून लिंक डिव्हाइसवर क्लिक करून यूज मोबाईल डाटा करा आणि डायरेक्ट तुम्ही तिथून लिंक करून घ्या तुमचं जे काय आहे. आणि दुसऱ्या तुम्ही तुमच्या फोनमधून सुद्धा दुसऱ्या फोनमध्ये सुद्धा तुम्ही WhatsApp चालवू शकता. दोन फोनमध्ये तुमचं WhatsApp आहे ते चालवू शकता लिंक डिव्हाइस करून. ओके, हे समजलं असेल, ही बेसिक गोष्ट आहे. हे जे काय जास्त करून कोणाला गरज पडत नाही. फक्त जर समजा तुम्ही लिंक केलं नसेल आणि तुम्हाला जर वाटत असेल माझं WhatsApp hack झालं आहे तर तुम्ही 3 लाईन्सवर क्लिक करा, लिंक डिव्हाइसवर जावा आणि इथे तुम्हाला समजून जाईल की आपलं WhatsApp hack आहे का नाही. खाली तुम्हाला एक नाव क्रोम किंवा मोबाईलमध्ये असेल तर अँड्रॉइड 12 म्हणा, अँड्रॉइड 11 असं तुम्हाला लिहून येईल. हे दुसरं आपलं सेटिंग झालेलं आहे. आणि जे काही काढलं स्टार्ट मेसेज हे बघू शकता, ह्याच्यावर आपण क्लिक करू. हे काय आहे सगळ्यात पहिले तर समजून घ्या, सर्वात महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला मी डायरेक्ट लाईव्ह प्रूफसुद्धा मी सांगणार आहे. सर्वात इम्पॉर्टंट हे सेटिंग आहे स्टार्ट मेसेज. तर हे काय आहे, सगळ्यात पहिले तर आपण हा मेसेज सेंड केला, हा आपल्याला सर्वात महत्त्वाचा मेसेज आहे. तर ह्याच्यावर प्रेस करून घ्या, प्रेस केल्यानंतर स्टारमध्ये करून घ्या. आणि नंतर समजा इथून तुम्हाला सांगतो मी इथून जे काही इथून सगळं किलर चॅट जर समजा केलं, जसं की समजा आता आपल्याला काय करता, हे जे चॅट आहे हे मी सिलेक्ट केलं हे अशा पद्धतीतून, आणि हे आपण इथून तुम्ही स्टार्स करून ठेवा. जसं की समजा आपल्याला हे करायचं आहे तर इथून मी स्टार केला आणि इथून हे जे आहे मोरवर जाऊन मी इथून किलर चॅट करून घेतो. ओके, जे काही किलर चॅट सगळं केलेलं आहे. तर हे बघू शकता, हे किलर चॅट होणार नाही कारण हे स्टार स्टार केलेलं आहे आपण, त्यामुळे किलर चॅट होणार नाही. तर तुम्हाला बघायचं बघू शकता इथं स्टार मेसेजमध्ये जाऊन सुद्धा पद्धतीने समजा तुम्ही जर किलर केला असेल सगळं तर तुम्हाला समजा चॅट क्लिअर करायचं असेल तर सगळ्यात पहिले तर स्टार तुम्ही करून इझिली जे की तुमचं किलर इथून करू शकता. फक्त हा मेसेज आहे तो क्लिअर होणार, बघू शकता. मोरवर जातो, किलर चॅट केलं बघू शकता, जो की हा मेसेज आपला जाणार नाही. हे दुसरं सेटिंग समजलं असेल, जे की मोरले एक तुम्हाला सेटिंग सांगतो. त्यासाठी तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर प्रायव्हसीमध्ये जायचं. सर्वात महत्त्वाचे जे सेटिंग्स आहेत ते मी इथं तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले जे तुम्हाला सांगणार स्टेटसवर क्लिक करून घ्या. स्टेटस माय कॉन्टॅक्ट म्हणा, इथे तुम्हाला समजलं असेल जे की माय कॉन्टॅक्टवर मी क्लिक केले. इथून अशा पद्धतीत तुम्हाला कोणाकोणाला स्टेटस दाबायचं नाही, समजा हे असं दाबायचं नाही, अशा पद्धतीतून तुम्ही सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर डन करून घ्या, त्यांना तुमचा स्टेटस दिसणार नाही. अशा पद्धतीतून तुम्ही करू शकता. हे काय बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती असतील. जे की मोरले एक सर्वात महत्त्वाचं जे सेटिंग्स आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो. हे बघू शकता, हे जो ऑप्शन जर तुमचा ऑफ असेल, सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा जर ऑफ असेल तर काय होणार आहे, तुम्ही जर समोरच्याचा स्टेटस बघितला, समजा स्टेटस बघितला आणि त्याला वाटावं की मी स्टेटस बघितलं नाही, तर त्यासाठी हा ऑप्शन तुम्ही ऑन करून ठेवा. आणि तुमचं जे की समोर काय होणार आहे, हे जर ऑफ असेल जर तुम्हाला काय होणार, तुम्ही जो स्टेटस ठेवणार आहे आणि जो स्टेटस तुम्ही ठेवला आहे तो स्टेटस किती जणांना बघितला हा सुद्धा तुम्हाला समजणार नाही. त्यासाठी हा ऑप्शन आहे तो ऑन करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की समोरच्याला हा सर्वात इम्पॉर्टंट आहे. समजा आता बघू शकता जे की आपण इथे अशा पद्धतीतून हाय मेसेज केला, जसे काही मेसेज करतो, त्यानंतर ही काय होतं अशा पद्धतीने मेसेज केला आहे आणि इथे बघू शकता जे की आता ग्रीन लाईन आहे, बघू शकता ही जे टिक मार्क आला आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल की समोरच्याला आपण मेसेज वाचला आहे पण त्याला वाटू नये की ह्यानं अजून मेसेज बघितला नाही, त्यासाठी तो ऑप्शन इनेबल करा. आणि तुम्ही ज्यावेळेस मेसेज करशील त्यावेळेस हे बघू शकता अशा जो दोन टिक्स येतात त्याला समजणार नाही की हा ह्याने वाचला आहे का नाही. तुम्ही वाचला असणार पण समोरच्याला वाचणं समजणारच नाही, त्याला ग्रीन टिक आल्याशिवाय त्याला समजणार नाही की ह्याने तो मेसेज वाचला आहे का नाही. अशा पद्धतीतून ह्या सेटिंग्स तुम्ही करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि काय समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटू उद्याच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.